नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. खराशी येथील डिजिटल प्राथमिक शाळेला टालाबंदचा इशारा, ग्रामपंचायत कार्यालयाकडून वरिष्ठांना निवेदन. तालुक्यातील नावलौकिक शाळेचा विषय टांगणीला. प्रगत शैक्षणिक Maharashtra कार्यक्रमाअंतर्गत राज्यातील शाळा डिजिटल करण्यासाठी प्रेरणा देण्यात आली होती. शाळा आधुनिक करण्याबरोबर विद्यार्थ्यांना विविध प्रकारचे नवनवीन अध्ययन अनुभव देऊन गुणवत्ता साधण्यासाठी या नवतंत्रज्ञानाच्या वापरावर भर दिला होता. लाखनी तालुक्यातील खराशी येथील जिल्हा परिषद डिजिटल प्राथमिक शाळा येथे शिक्षक SR Chindalore कार्यरत होते, परंतु सहजासहजी त्यांची बदली मोहाडी तालुक्यातील उसर्रा येथील उच्च प्राथमिक शाळा येथे झाली. आपल्या आदेशानुसार रुजू झाल्यानंतर त्यांना जिल्हा परिषद डिजिटल प्राथमिक शाळा खराशी येथे पुढील आदेशापर्यंत शैक्षणिक कामकाज करण्याकरिता अजूनही कार्यमुक्त करण्यात आलेले नाही. त्यामुळे गावातील शाळेत शिक्षक संख्या कमी झाल्यामुळे विद्यार्थ्यांना विपरीत परिणाम होत आहे. राज्यातील शिक्षण क्षेत्रात गेल्या काही वर्षांपासून शाळा डिजिटल करण्यासाठी लोकसहभागातून प्रयत्न केले जात होते. या प्रयत्नांना शासकीय स्तरावरही प्रोत्साहन आणि मदत मिळाली आहे. मात्र त्यासाठी योग्य शिक्षक लाभणे काळाची गरज आहे. सद्यस्थितीत खराशी येथील जिल्हा परिषद डिजिटल प्राथमिक शाळेत 196 विद्यार्थी संख्या आहे. शैक्षणिक कामकाजाची निकष लक्षात घेता SR Chindalore यांना तात्काळ जिल्हा परिषद डिजिटल प्राथमिक शाळा खराशी येथे रुजू करण्यात यावे अशी मागणी पालकवर्गांनी केली आहे. अन्यथा समस्त ग्रामपंचायत खराशीवासियांकडून टाला लावण्यात येईल असे निवेदन जिल्हा परिषद अध्यक्ष भंडारा व गटशिक्षण अधिकारी पंचायत समिती लाखनी यांना दिले आहे.